शिर्डीकरांनी मोफत प्रसादावर नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूया.
देतायत प्रसाद तर तुम्ही दर्शन घेऊन मग प्रसाद घ्या. पण असं फुकटाच्या लाईनीत तुम्ही रोज येणार, दर्शन करणार आणि खाऊन जाणार आणि कामकाज करणार नाही, ते बरोबर नाही आहे.
या तुम्ही जो प्रश्न विचारला हा एक हिशोबाने अगदी महत्वाचा आहे आणि दुसरीकडून जर बघितलं तर थोडासा अवघड पण आहे. अवघड कसं आहे का जे अन्न आहे हे पूर्ण ब्रह्म आहे, हे प्रत्येकाच्या मुखात गेलं पाहिजे अशी ही प्रत्येक शेतकऱ्याची धारणा असते आणि म्हणून ते त्यात वाईट वाटायसारखं काहीच नाही बा. माझा असा प्रश्न आहे का ते चांगलं काम आहे.
हे मोफत दिल्या कारणाने अनेक प्रकारचे गुन्हेगारी क्षेत्रातील लोक, ज्यांना काही काम करायचं नाही, असे नको ते लोक या ठिकाणी प्रसाद ग्रहण न करता खास जेवण करण्यासाठी त्या ठिकाणी येत असतात. तर मला असं वाटतं की एखादी गोष्ट जर मोफत दिल्यानंतर त्याची कुठल्याही प्रकारची किंमत राहत नाही.